जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
माझा महान देश, होय, माझा भारत देश, संविधानिक लोकशाहीचा Bharat I P L cricket world कपमध्ये अजिंक्य. सांगली मिरजेमध्ये जल्लोष. दोन हजार सात नंतर दोन हजार चोवीसपर्यंत झुलवत ठेवणारा I P एलचा वर्ल्ड कप आज भारतानं जिंकून आमच्या भारतीय संविधानिक लोकशाहीमध्ये लोकांच्या जनमानसामध्ये पुन्हा एकदा भारतप्रेम जागृत केलं आणि त्याचाच जल्लोष सांगली मिरजेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आला. फक्त सांगली मिरजेतच नाही तर पूर्ण भारतामध्ये या भारतीय लोकशाहीचा आणि त्या लोकशाहीतील सर्व लोकांच्या मनातला भारत आज जल्लोषमय वातावरणामध्ये या वर्ल्ड कपचा आनंद घेत आहेत. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.